नमस्कार, स्वागत आहे तुमचं नेहास मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये काही उपयुक्त आणि महत्त्वाच्या किचन टिप्स पाहणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर एक, महिलांना मासिक पाळीत अनियमितता असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनलेला चहा पिणे फायदेशीर ठरते. टिप नंबर दोन, एका श्वासात कधीही पाणी पिऊ नये, कारण यामुळे अचानक छातीत दुखू शकते. टिप नंबर तीन, वर्षातून दोनदा सात दिवस सलग कडुलिंबाच्या पानांचा रस पिल्यास रक्त शुद्ध होते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. टिप नंबर चार, आल्याचे पाणी पिल्यास शरीरातील साचलेले टॉक्सिन्स पदार्थ बाहेर निघण्यास मदत होते. टिप नंबर पाच, सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नाही, तर पावसाळ्यात आणि हिवाळ्यात सुद्धा वापरणे महत्त्वाचे आहे. यामुळे सनस्क्रीन आपल्या त्वचेला सूर्याच्या हानिकारक किरणांपासून वाचवते आणि चेहऱ्यावर टॅनिंग देखील होत नाही. टिप नंबर सहा, रोज केस धुतल्याने केस गळतीची समस्या निर्माण होऊ शकते, म्हणून आठवड्यातून दोनदाच केस धुणे फायदेशीर असते. टिप नंबर सात, भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये, त्यामुळे पोट खराब होते आणि इतरही अनेक आजार होऊ शकतात. टिप नंबर आठ, निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर पूर्णपणे काढून टाका, तसेच मिठाचे सेवन देखील कमी करा. सॅलडमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळे मीठ वापरा किंवा सेंधव मीठ वापरा. टिप नंबर नऊ, पन्नाशी नंतर देखील बंद झालेली मासिक पाळी अचानक येऊ लागली असेल तर हे लक्षण गर्भाशयाचा कर्करोग होण्याचे असू शकते. टिप नंबर दहा, फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातले थंड पाणी प्या, कारण फ्रीजचे थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. टिप नंबर अकरा, जर वारंवार ताप येत असेल आणि मेडिकल घेऊन देखील ताप उतरत नसेल तर अशा वेळेस डेंग्यूची तपासणी अवश्य करावी, कारण हा ताप सामान्य ताप नसतो, यामुळे काही वेळा मृत्यू देखील होऊ शकतो. टिप नंबर बारा, शरीरात जास्त प्रमाणात चरबी साचली असेल किंवा फॅट वाढले असेल तर अशा लोकांनी दूध किंवा दुधाचे पदार्थ टाळावेत. टिप नंबर तेरा, दातांनी नखे चावू नये, यामुळे दृष्टी कमकुवत होते. टिप नंबर चौदा, टोमॅटोचे सूप पिल्याने वजन कमी होते, तसेच रक्तवाढीसाठी किंवा डोळ्यांच्या आरोग्यासाठी देखील टोमॅटो सूप चांगले असते. टिप नंबर पंधरा, वजन झटपट कमी करायचे असेल तर आपल्या आहारामध्ये व्हेजिटेबल सूप घ्यावे. टिप नंबर सोळा, रात्रीच्या वेळेस केळी, मुळा, काकडी, गाजर खाऊ नये, यामुळे पोटदुखीचा त्रास होऊ शकतो, कारण हे पदार्थ पचायला जड असतात. टिप नंबर सतरा, सलाद खाताना नेहमी जेवणाच्या आधी खावे, जेवणानंतर सलाद खाऊ नये. टिप नंबर अठरा, रोज नियमितपणे कच्चे पदार्थ खाल्ल्याने वजन कमी होते. टिप नंबर एकोणावीस, जेवण करताना खूप भरभर किंवा अगदीच हळुवारपणे जेवू नये, सावकाशपणे जेवण करावे. टीप नंबर वीस, संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये नमकीन पदार्थ खाण्यापेक्षा मखाणे खावे, त्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. टीप नंबर एकवीस, कोवळ्या मक्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसांमध्ये कोवळ्या मक्याचे कणीस जरूर खावे. टीप नंबर बावीस, वारंवार लघवी होत असेल तर भाजलेले हरभरे म्हणजेच फुटाण्याचे सेवन करावे. टीप नंबर तेवीस, रोज थोड्या थोड्या प्रमाणात गूळ शेंगदाणे खाल्ल्याने ॲनिमियाची समस्या दूर होते. हा उपाय सतत महिनाभर करावा. टीप नंबर चोवीस, कोल्ड्रिंक्स, पेप्सी, कोला ऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा शेक यांसारख्या पेयाचे सेवन करा. यामुळे शरीराला पोषक तत्वे मिळतात. टीप नंबर पंचवीस, रोज रात्री झोपण्यापूर्वी केस विंचरल्याने केस गळती कमी होते. टीप नंबर सव्वीस, रोज साधारण पन्नास केस गळत असतील तर हे सामान्य असते, परंतु त्याहून अधिक केस गळती होत असेल तर त्यासाठी आवश्यक ते हेअर ट्रीटमेंट घ्यावी. टीप नंबर सत्तावीस, रोज सकाळी ग्लासभर कोमट दुधाबरोबर एक चमचा खारीक पावडर उकळून पिल्याने शरीरातील थकवा दूर होतो. टीप नंबर अठ्ठावीस, जास्त चहाचे सेवन केल्याने दातांचे एनॅमल लवकर खराब होते. टीप नंबर एकोणतीस, घरातील उंदीर कमी करायचे असतील तर घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये कापूर ठेवावा. टीप नंबर तीस, रात्रीच्या जेवणानंतर शतपावली म्हणजे शंभर पावले चालावे. यामुळे अन्न सहज पचण्यास मदत होते आणि शरीराचे वजन देखील नियंत्रणात राहते. टीप नंबर एकतीस, ज्यांचे वजन वाढतच नाही त्यांनी रोज चार ते पाच काजू आणि दोन खजूर खावे. यामुळे शरीराला ताकद मिळते आणि वजनही वाढते. हा उपाय देखील सलग महिनाभर करावा. टीप नंबर बत्तीस, जेवताना अन्नाचा वास घेऊ नये, त्यामुळे अपचन होते. टीप नंबर तेहतीस, केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडेसे काळे मीठ टाकून खावे, त्यामुळे बद्धकोष्ठता दूर होते. टीप नंबर चौतीस, दुधापासून जास्तीची मलाई काढायची असेल तर दूध मंद आचेवर गरम करून पूर्ण थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवावे आणि फ्रीजचे कूलिंग हाय करावे. यामुळे दोन तासातच अगदी जाडसर साय तयार होते. टीप नंबर पस्तीस, हिरव्या मिरचीचे सेवन केल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात, परंतु मिरचीचे सेवन मर्यादेतच करावे. जास्त प्रमाणात मिरची खाल्ल्यास छातीत जळजळ, ॲसिडिटी होऊ शकते. टीप नंबर छत्तीस, मुखदुर्गंधी दूर करण्यासाठी रोज जेवणानंतर अर्धा चमचा बडीशेप आणि खडीसाखर खावी. टीप नंबर सदोतीस, लघवीमध्ये जास्त पिवळसरपणा दिसू लागला असेल तर लगेच लिंबू पाणी प्यावे, यामुळे पिवळसरपणा दूर होतो. तसेच वारंवार ही तक्रार असेल तर एकदा डॉक्टरांना जरूर दाखवा.
टिप नंबर अडोतीस, हळद, मीठ आणि लिंबाचा रस एकत्र करून दात घासल्यास दातांचा पिवळेपणा कमी होतो आणि दात पांढरे शुभ्र होतात. टिप नंबर एकोणचाळीस, आयब्रोचे केस दाट करण्यासाठी रोज रात्री झोपताना आयब्रोवर थोडेसे खोबरेल तेल लावावे. टिप नंबर चाळीस, लघवीला जळजळ होणे, हातापायांची आग होणे या समस्या होत असतील तर रोज दुपारी एक वाटी घरी बनवलेले ताजे आईस्क्रीम खावे, यामुळे उष्णता कमी होते. टिप नंबर एक्केचाळीस, जर तुम्ही खूप अशक्त असाल तर रोज दूध आणि मनुके खावेत. टिप नंबर बेचाळीस, शरीरातील अशक्तपणा दूर करण्यासाठी आपल्या आहारामध्ये दूध, काजू, बदाम, मनुके, खारीक, गाईचे तूप यांचा समावेश आवर्जून करा आणि सतत हे पदार्थ महिनाभर खा, यामुळे शरीराला ताकद मिळेल. टिप नंबर त्रेचाळीस, नियमितपणे बदाम खाल्ल्यास डोळ्यांना लागलेला चष्मा देखील लावण्याची गरज पडत नाही. टिप नंबर चौवेचाळीस, वजन नियंत्रणात ठेवायचे असेल तर रोजचा नाश्ता अवश्य केला पाहिजे, यामुळे शरीराला योग्य ते पोषण मिळते आणि वजन देखील खूप कमी किंवा जास्त होत नाही, म्हणजेच मेंटेन राहते. टिप नंबर पंचेचाळीस, दातदुखीचा त्रास होत असेल तर लवंगाच्या तेलात कापूस बुडवून दाताखाली ठेवावा, यामुळे दातदुखी किंवा दाढदुखी कमी होते. टिप नंबर शेहेचाळीस, रोज महिनाभर सकाळी ताजा आवळा खाल्ल्याने तारुण्य टिकून राहते आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. वरील उपयुक्त टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी Neha's marathi या मराठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.